हे बाई काय रे बोंबलत राहते का बाबा?
आलं बेवडं.
काहून ना
तुम्हाला हेच सुचते का दारू?
का मग काय सुचते?
मा भाऊ येणार होता, तो आला का नाही?
त्या भावाचं बाहेर काम राहायचं, तुला चालली जा म्हणलं ना, औषध लावून या तुला.
मा भावाचा बी सतरा जातच राहू का? मा भावाला इथं बोलवा औषध लावायला.
आणि म्हणते मा भावाला औषध लावाले कपडे घ्या, मा भावाले फ्रीज घ्या, कपाट घ्या, कुठून आणू मी?
का फ्रीज जलमली?
नाही फ्रीज नाही आहे,
फ्रीज कवा जलमली?
नाही घेतलीच नाही ना मग.
हा
आणि नळवाले त्या भावाले घेऊन द्या, त्या बहिणीले घेऊन द्या, मी मरतो फाशी घेऊन.
मर ना, कोणतं कामही नाही तुझे जगून.
म्हणजे दुसरा पाहिला का?
दुसरा पाहूनच आहे मायावाला.
हा म्हणूनच होय तू जास्त हे झाली.
आली का चिंगे दिवशेवरून?
हो काऊन आहे? काय झालं बाबाले?
पाहिलं त्या बाप
का माय पोरगी आली बाबा. काऊन काऊनच नाही ना बाई व?
काऊन
काऊनच नाही ना.
मग
हे तुझी माय नुसती कल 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 करत राहते मा मांग.
तुम्ही काय असं करता मग?
मी काहीच नाही करत ना हो बाई.
त्या बापाला विचार का पिऊ नाही म्हणा,
काय करता तुम्हाला?
चांगलं जाऊ ना मी.
का पिऊ नाही म्हणा, कोण्या धाराची होय म्हणा.
का पिऊन आले?
नाही पिऊन ना.
खरंच खरंच माई शपथ, माई शपथ.
नाही नाही ना बाई, नाही बाई, शपथ नाही घालत, नाही बाई, शपथ नाही घालत मी बा.
मग तुम्ही काऊन असं करून राहिले? हा शपथ घाला माई, खरंच पेले नाही का?
नाही ना, नाही नाही बाई. हॅलो थोडीशी पेलो.
मग ताई म्हणणार नाही, ताई काय म्हणून?
हो पण आता मी तिला पैसे मागत नाही, काही नाही.
हा
मग मी मा पैशाने पेतो, मटका फटका लावतो, आला मटका तर पेतो आणि दुसरा कुणाही पेतो, नाही आला तर.
हम्म. आता मी बारावी पास झाली, मला ऍडमिशन करायची आहे, पैसे पाहिजे.
हो
मग ते कोण देईल?
तर तुला कुठं ऍडमिशन करायची आहे बाई? व
कला वाणिज्य महाविद्यालयात करायची होती.
रायगावले?
हो.
हे शिकून काही भलं नाही झालं, नको शिकू.
नाही जी बाबा, तिथं किती
तो तर शिकलाच नाही ना, पोरीला शिकवत नाही.
थांब ना हो तू, मी पोरी संग काम का झालं?
थांब ना बाई, मी बोलून राहिली ना बाबासोबत.
ज्ञानाच्या गोष्टी सांगतो.
हा का म्हणलं बाई, कुठं काय
कला वाणिज्य महाविद्यालय राळेगावमध्ये
काय तिथं?
किती चांगले चांगले सर आहे, दौलतकर सर आहे मराठीचे, खूप चांगले शिकवते बाबा.
हा हो का येऊ बाई च्या बहीण.
हो हो हो, अजूनही चांगले चांगले सर आहेत.
हो का?
हो हो हो, मला तिथंच ऍडमिशन करायची आहे.
आणि बाई आणि ते लंब पोट येते का वाऱ्यातून?
नाही ना जी,
ते एनईसीचा पिरियड घ्यायला येते.
हा ते शनिवारीच येते.
हो का?
हा
सुशील नावाचं होय बोट,
हो हो हो,
चांगला आहे पोर.
चांगलं आहे जी.
मला असतं पोरायला शिकवते म्हणते नाटक.
तर हेच म्हणतो तुम्ही दारू नका पेत जाऊ, मला ऍडमिशन करायला पैसे द्या.
हो देतो ना हो बाई, तुले तुले ऑफिसर बनवतो, पण शिकून ते काय भरले तर लग्न करून टाकतो का?
कधी द्या जी? नाही नाही, असं कसं लग्न करता, मला शिका.
हा
दोन पायावर उभा राह म्हणा पहिले चांगला.
तिचा काढू का आता कापत?
आई थांब ना हो.
चिंगे, त्या बापाला ज्ञानाच्या
ना मग काय बोलतात? थांब, मला बोलू दे बाबा सोबत.
आव बाई ना जास्त चालचाल नाही करा माणसाच्या पुढं पुढं.
बाबा थांबा ना जे, थांबा.
हा
चिंके, ए चिंके, चालत नाही का शाळेत? तिचा तर मेकअपच नाही सारत.
आई, स्वयंपाक झाला का मग?
हो, झाला झाला झाला.
मला बरं, जेवण दे ना मग.
चिंके, झालं नाही का आवाज या?
नाकाची गाडी आली.
याच्या घरचं रोजच भांडण राहते, बाप न माई रोजचेच भांडण राहते. का हाय तर यायचं.
घेऊ चिंगी जीवन आपल्या मागं सारी कटकटच आहे.
तिचे मायबाप काय?
बरं आई.
तू शिकून मोठी होय चांगली.
हो, आता मोठं व्हावंच लागेल ना मला शिकून.
आपल्या बापाच्या ना आपली इज्जतच नाही, त्याच्याने इज्जत वाढली पाहिजे आपल्या घराची.
बाप्पा बेवडा.
हो ना, आम्ही तसंच म्हणतो. काय हे बाबा पाय कसे करते.
चांगला आहे ते कॉलेज, ऍडमिशन देतो तू करून, हाडाचं देड करतो पण तू ऍडमिशन देतो करून.
हो हो हो, बरं बरं आई, बरं येतो मग मी. हा
चाललं चिंके, झालं असन.
जा, तुझी मैत्रीण बोलवत आहे.
ए बाई, बिस बिस्कुट तू ये का बाई?
बाबा,
हे
देतो मग कॉलेजमधून ऍडमिशन करायला चालले.
घे ना, खा ना बिस्कुट. बिस्कुट खा ना बाई पहिले. अहो उपाशी पोटात नको जाऊ मा बिस्कुट घे.
ऍडमिशन करतो बाबा,
अहो
जाऊ दे आता, राहू दे, बिस्कुट बिस्कुट करून राहिली तर.
तू तरी खा. अहो घे ना, खा ना. खात नाही बिस्कुट.
मा भाऊ येणार आता, केव्हा येणार आहे?
त्या भावाला काम नाही धंदा नाही, नुसतं नका तो तेवढ्या नका ते इंडत राहते इकडे तिकडं.
थांबा, मा भावाला फोन लाव.
मीच लावतो, थांब. तू नको लाव, थांब मी लावतो.
बोललो की होते.
थांब ना वा तू,
हम्म, आता तुमची सेटिंगच लागल ना.
थांब ना वा, तिकडं जा.
एक पॅक दोन गिलास.
तू जा तिकडं वावरात जातो म्हणून तू जा ना वावरात.
काल जाऊ मरमरच करत राहू.
जा ना हो काय.
तुम्हाला का प्याले पैसे आणून देत जाऊ का?
थांब तिकडे जा, स्वयंपाक करून फोन लाव. ऐकू नको हा. हॅलो, हा
हॅलो
हॅलो,
बोला जे वाटो.
कुठं आहे बे सालपटा?
रोड ना रोड ना.
येत आहे का, निघला का?
हो निघलो.
पोहा घेतला?
हे तर तो जमतेच आपल्याला.
ते त्या गावची भजी ती मोहा पोहाची नको आणू आणि ते देश काढायला नको आणू, लालवाली आणतो.
उड उड. उड. हम्म तुम्ही बाहेर पैशावाले आहे.
अबे ये ना बे, तू गावात ये ना बे, तुला दारू न बुजवतो ना बे.
बरं ठीक आहे, आलो समजा पा.
लव- लवकर येतो.
हो बस आलो थांबा.
ये, मी वा रस्त्यातच भेटतो तुले.
बरं बरं.
हा.
बाई कुंकड्या बहिणीची घर
होय, मलाही नाही माहित कुणीकडे आहे तो घर.
थांब, फोनच लावू का भाटोले?
हो.
बेल वाजली बाबा. इसे देख मेरा भी. हा हा
हॅलो, अहो कुंकड आहे हो घर?
ये ना इकडं, ये रस्त्यावर जाऊ, ये पुढे ये थोडसा.
बरं थांबा चालू. हो हे माई बहीण आहे लहानवाली सोबत.
अबे मग लवकर ये ना बे. आण तिले लवकर आण.
बा आलो थांबा.
हा आला
हो
चांगली.
आला का का रामा भाऊ?
हो बाई.
बाईले आणला आपल्या?
हो
ब बस ना हो तू माझ्यावर काय ते तू बहीण पहिले शिकली आहे.
बस वर रामे, बस.
तू तू बस ना बे, बस ना, तू पाहुणा आहे ना.
बसा ना तुम्ही. त्या
का म्हणता भाऊजी?
असा ये ना इकडं.
तुम्ही या इकडं.
अहो ये ना हो.
तुम्ही या.
तुम्हाला बायको नाही दिसत?
तुम्हाला दोन्ही बहिणी उपरच आहे का हो बाटो?
हा
दोन्ही बहिणी उपरच आहे का?
काय होत?
माय बहिणीला उभं राहिले.
अहो तुला म्हणलं ना बहीण देखता त्या कुठं करत जाऊ बयाडे. तुझे अहो तुझ्या होता जीव हाय व हाजीर आपला वाला.
जीव आहे आत्मा मा बहिणीवर आहे.
तुझ्या बहिणीचा काही विषय नाही, तुझ्यासाठी काही करायला तयार आहो मी. तू लोड नको घेऊ.
फुका मुलं राहिलं हो आम्हाला साहेबा.
काय म्हणता वा एवढी लग्नाची लग्न की नाही करत कसं
काही नाही बा. नाही.
तुम्हाला देतो दुसरी, काही लग्न नाही कुठं नाही बा.
ए राम्या भाऊ, काय रे राणीले चांगल्या मोठ्या घरी देतोय, बेवड्या रंगाचे काय खरं नाही बेवड्या रंगाचं.
काहून चांगली खुशी होते ना त्या.
कायची खुशी एकाच पोचून होऊन राहिली का तुमच्या त्याला?
मला दोन दोन बायका झाल्यावर मला किती खुशी होईल.
हम्म, नालीत लोळायला कमी पडल ना.
हा करता का हो लग्न?
नाही बाप्पा.
ए राणे, त्या भाऊजीच्या माग नको लागू.
ये ना.
नाही.
पाहिजे भाऊजीच्या दूर राहायचं थोडीशी.
काहून भाव
हो.
काहून
काऊन म्हणून राहिले
खरा भाव मी.
आपण माझ्यासोबत रुसून आहे का तुम्ही?
नालीतल्या किल्ल्यावाने.
माझ्यासोबत नाही बोलता, त्यांच्यासोबत बोलू राहिले.
राम्या भाऊ, तू इज्जतच नाही आमच्याकडे.
ए आम्ही येतो फिरून.
मग
हा नाही नाही वा नाही पेत नाही
चालले बेवडाला
नाही हो बाई, तू शपथ आहे त्या पायाला तुम्ही पिंत
नाही पेत नाही पेत नाही येतो.
पिऊन आला का तू इकडला इतका काढतो बॅग भर न लाग नाही तर रस्त्यानं.
नाही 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 पेत नाही. अहो नाही पेत नाही, येतो. हा मटन पाहुणे आले मटन आणतो.
जाऊ का बाटो गावले?
तू खाताना चांगली कशी हड्ड्या चुरपता का?
मग
मला नाही लागत तुम्हाला चांगलं बोकडं नुपर येते.
हा थांब घेऊन येतो.
जात आहे का वर पाहते
बोकड्या खाता का?
नाही चिकन आहे का खाते का रामा भाऊ?
बोकड्या खातो बा आता.
बोकड्याचं मटण लय महाग आहे ना का?
त्या भाव अहो त्या भाऊ मटणाला एवढं हडीला आहे, कुत्रा कापलं तर खाते.
मा भाऊ का कुत्र खाते का? मा भावाला काय बोलायचं नाही.
थांब येतो फिरून येतो. घेता का तू काही थोडीशी?
हो बसतो.
आय!
का म्हणते राणे?
काही नाही बा.
आई घेऊन कशी आहे?
चांगली आहे ना.
चांगली आणली का नाही तिले?
नाही येत म्हणे, नाही येत म्हणे.
हा
हे कोणता मोबाईलची पेता डेली.
बाहेर दारू पिते, नुसता दारू पिऊन झोपून राहते.
हो का हो? आम्हा माय मा नवऱ्याला नेलं होत्या.
दोघंही पिऊन येते आता दारू.
आता मटण आणून का कुत्रा आणून?
काय ते काय काही दिसतच नाही.
हो माय, आता काही खरं नाही. रातभर यायला पोसाच लागते आता.
हो बाप्पा.
मला चालली आता घरी नाही जाणार होत आहे बाबा. बे जा काहीतरी घेऊन ये फुटाने मुटाने. मला चालली आता, मला घरी जाणं होते का नाही बे.
पैसे व मी नेतो चला.
आली का हो चिंगे?
हो आई, ऍडमिशन केली ना.
गेली का? कसं आहे कॉलेज?
एवढं मस्त आहे आई, तर असे चांगले चांगले झाड.
त्या मागून मा भाटवाय पडला ना, आता मी मा बहिणीकडे कसा जाऊ? कमालच आहे बा, या माणसाला पिऊ नको म्हणलं, लोभीला बाहेर आहे का तू?
बाबा कुठे गेले हो?
हा
बाबा दिसले का हो तुले? ते मामा संग गेले.
तारा साहेब लोभीला बाहेर आहे
हो, मामा येणार होता ना, कुठे गेला मामा?
हा
मामा गेला आणि मामानं दारू बाई चालू केली म्हणे.
हो, त्यानं तर बंद केली होती हो.
आता का होतं त्या बापाचं आता चालू केली म्हणते राणी राणी सांग.
जाऊ दे, मी फटकतो इथून.
हो मावशी. हो ना, आता लय दारू चालू केली.
हो का?
मग त्या बाप येईन का नाही घरी?
काय माहित, त्या दिवशीच चांगलं समजून सांगितलं, बाबांनाही सांगितलं समजून.
कुठं गेला का?
आता ऍडमिशन केल्यावर कॉलेजमध्ये जावं लागते, पास काढा लागते, पैसे लागते, कसं आई?
मा पैसे लागून का हो?
मग
किती फीस आहे हो? फीस गिन किती?
फीस काही जास्त नाही आहे.
हा बेवड्याला उपर ते प्याले आणि पोरीला आता काय शिकू?
ए चिंके, तुला माहित आहे का हो या गोष्ट?
काय झालं? काय
ते बाबा तिकडं पडू नये, त्या खातावर दिसले मले.
कुठं?
त्याचा मुर्दा बसायला कुठं गेलं ते?
त्या खातावर आहे, त्या माणसाच्या घरामांग.
चाल बरं आपण पाहू.
हो हो चल.
चिंगे कुठं चालली?
हेवाय तर, हेवाय ते बाबा.
बाबा उठा ना बाबा, बाबा बाबा चला ना घरी बाबा.
आलं बेवडं, याचा मुर्दा बसवला.
काहून ना
उभं राहिलं होते का नाही?
सांग ना.
कोणा घराची आली? कुठं होते तुम्ही?
तिथं होतो म्हणजे रम्याच्या घरी होतो,
कुठं? रमेशच्या घरी का करत होते?
चहा पेरून बसून होतो.
हो का?
बाबा तरी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं का पेत नका जात जाऊ,
एवढी मोठी पोरगी झाली तिला शिक्षण पाणी गिन काही नाही, नुसतं प्यासच दिसते का?
नाही ना हो, नाही पेत ना. तू बाय
जराशी पोरगी आहे, आपल्याला काही समजून घेत जा ना.
एखाद्यावर तू पेतो आणि माझ्या पैशानं पेत, तुले पैसे मागतो का?
हो का?
पण तेच पैसे वर राहिले तर माझ्या शिक्षणाले नाही होत का बाबा? काहून असे करता तुम्ही बाबा?
मला ते आपण लोक शिकू ना जाऊ दे ना पोरी पार
बाबा तुम्ही काहून असे करता? काहून दारू पिता बाबा?
लढ नको, लढ नको, थांब ना तू, लढ नको.
पोरीकडे पान थोडंसे राहते ठीक आहे, लढू नको. भाऊजी दादा कुठं आहे?
त्या भाऊ कुठे गेला हो? मला टाकून गेलं का?
हा भाऊ कुठं गेला?
मला काय माहित कुठे गेला त्या भाऊचा.
तुम्ही मेले असं चालले असं पण भावला ना.
मी मराच्या गोष्टी सांगता
अरे का होय?
हे तुला मी बहीण कशी करते, मारून टाकला, असा झालं तसा झालं.
का हात नाही, अरे हात नाही लावायचा म्हणताव ना तुले.
का व्हायचे शेजारी बाई?
व्यवस्थित करून टाकत आहे तुम्ही तर.
पोरे भात घातलं का? का होय तुमचं?
काय
किती तुमचा दूर आवाज येते,
काय झालं मग?
दोन घराच्या आड आवाज येते. हे तुमचं असं भांडण नेहमी नेहमी तर तुमचा असाच कला राहते.
मग काय मग काय झालं? कला राहते तर
का झालं? आमच्या घरी पाहुणे येते दोन.
त्या नवरा असा आहे म्हणून त्या घरी झगडे ना होत का हो?
आमच्या घरी नाही होत झगडे.
दुसऱ्याच्या घरातले झगडे पाहते एवढ्या शोक आहे का तुला?
मला नाही शोक दुसऱ्याच्या घरचे झगडे पाहण्याचा.
बाबा असं बाबा भांडू नका ना बाबा.
तुले झोडप्यानं मारून टाक.
मार बरं.
बसा इथं, बसा, चुप आहे का माझा? बसा चुप.
काय म्हणतो म्हणले आता तू? हे तू माय कशी बोलते मला?
काय बोलली बरोबर आहे तिचं.
अ, तुम्ही चुपचाप राहा ना.
हा?
काय सांभाळू हो मी गेलो खरा काय आले या माणूस चकम्यान नेलतं का कोण नेलतं ते आले.
थोडीशी लांबीन द्यायली, किती दिली?
त्या माणूस कारा दिसतही नाही. कुठं भुललो होतो का मी?
काय हा
हे काय चाललंय? आ
बाबा सांगा ना, बाबा बाबा सांगा ना.
अरे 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 काय झालं ते तर सांग पहिले.
माझे बाबा नुसते दारू पित राहते, सांगा ना त्यांना काही.
हो रे मुला, दारू पिऊन काय मिळतं तुला?
काम मिळत नशा भेटते.
दारू पेल्यानं काय होते? झगडे घरात, या समाजात तुमच्या असे झगडे करून घर एकाचे घर दोन होते, काही फायदा का दारूमुळं?
नाही जी बाबा.
तुमचे मुलं आहे, तुमच्या मुलांना शिक्षण द्या, काहीतरी चांगल्या गोष्टी घडवा.
हो
दारू पिऊन काय मिळते?
शिक
दारूत पैसा जाण्यापेक्षा इथं तिकडं पडून राहण्यापेक्षा अपशब्दानं बोलतो आपण, इकडं मुली राहते, तिकडं मुलं राहते, मुली राहते लहान लहान छोट्या छोट्या, उद्या त्यां उद्या चालून त्यांच्यावर पण तोच असर होईल.
हो जी बरोबर.
यांना पण मुलं आहे छोटे छोटे, यांच्या मुलाबाळांवर तो मग तो असर होईल.
हो
पहा बाबा, बाबा किती चांगले समजून सांगत आहे.
मग असं झालं पाहिजे का?
तुम्हाला काहीच समजत नाही. तुम्हाला त्या दारूच्या पायी असे पागल होऊन गेले तुम्ही.
बाई तू लढू नको.
मग
तुम्ही पागल होऊन गेले बाबा दारूच्या पायी.
तुमची मुलगी आहे, तिचं शिक्षण आहे, मग तुम्ही हे कसं करणार?
मी कसं करू शिक्षणाचं सांगा ना तुम्ही.
म्हणजे माझी मुलगी शिकली तर मग लई मोठी हे बनते का ऑफिसर?
आजकाल शिकल्या शिक्षणालाच महत्व आहे. शिक्षण घेत घेतलं तरच चांगले चांगले अधिकारी बनतील, नाहीतर काय दारूमुळे तर घरात तिला ठेवणारच आहे. चूल न मूल हे तर आहेच मग मुलीचं.
म्हणजे बाबा माझी दारू वाईट आहे का?
दारू वाईट आहे बाळा, ही दारू सोडली पाहिजे तू.
म्हणजे दारू पेल्यावर माझ्या घरी झगडे भांडण नाही लागेल का?
दारू पेल्यानंतर काहीच नाही होत, मुल मुलगी पण चांगली होईल. आणि हे समोरचे शेजारी असते, गावकरी असते, घरासमोर लोक असते, यांना पण चांगलं जर तुम्ही सांगितलं की माहित पडन की दारू सोडल्यावर काय होते,
म्हणजे मी दारू जर सोडली तर म्हणजे माझा संसार चांगला चालते म्हणाचा.
संसार चांगला चालेल, समाजात तुमचा मान राहील.
हो ना बाबा, किती चांगले सांगत आहे ते संदेश. पहा बरं, तुम्ही काहीच ऐकत नाही.
बाबा आता नाही पेत बाबा मी दारू.
खरंच का बाबा?
माझ्या संसारात हो बाय, तुझी शपथ बाई, मी दारू दारूले आता नाही बाई, नाही लावत, नाही सोडली बाई दारू, सोडली सोडली.
माझी शपथ घाला, घाला माझी शपथ. खरंच याच्यानंतर अजिबात हात नाही लावायचा, अजिबात नाही.
समाजात जर राहायचं असेल तर दारू हे सोडून दे.
हो हो आता दारू सोडली. आता कामाला जातो दन्ना, मा पोरीले शिकवतो, नोकरीवर लावतो मस्त बढियापैकी. आणि मी नोकरीवर लागल्यावर मस्त गाडीनं फिरीन बढिया.
सोडणार ना बाळा दारू?
आणि मा बायको कामाला जाते, मी कामाला. बायको आता तू चांगली कमरीली शो खोस आणि मी काही लुंगी पुंगी खोसतो, दोघं कामाला जात जाऊ ना, लेकर मस्त हे करायचं शिकवायचं आता.
अय. खोसला पोरीला टाकलंच रायगावच्या कॉलेजमध्ये, चांगली शिकते पोरगी आता.
हो हो हो
पोरीला शिकून मोठं करू आपण, दारू सोडून द्या आता.
हो ठीक आहे बाबा. आता
चांगलं शिकवा, चांगलं अधिकारी बनवा.
बाबा तुम्ही चांगलं सांगितलं, धन्यवाद बाबा, धन्यवाद
सोडाल ना बाळा दारू आता?
हो बाबा,
बाबा, धन्यवाद.
ठीक आहे.
चला मग.
धन्यवाद मंडळी. हा नाटिकेच्या माध्यमातून असा बोध द्यायचा होता की जे व्यसनाधीनतेचे लोक असते, म्हणजे आता दारू पिणं चांगलं आहे का वाईट आहे हे आम्हाला फक्त सांगणं आहे. आम्ही तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवतो. हा संदेश तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या आणि नसेल घ्यायचा तर नाही घेऊ शकत. कसं कोणाचे कितीही मजबुरी, आपण काही सांगितलं कोण्याही माध्यमातून, पण एखाद्याला ते वाईट सवय निघतच नसली तर नाहीच निघत. पण हा आमच्या संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हा नाटिकेचा बोध होता. आणि म्हणूनच म्हटलं जाते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणते, काय म्हणते, काय जगतोस वेड्या हे जीवन असे, रोज स्वप्नात तुला रे दारू दिशे. काय जगतोस वेड्या हे जीवन असे, रोज स्वप्नात तुला रे दारू दिशे. बायको पोर उपाशी घरामध्ये, कर्ज वाले तुझ्या घरी येऊन बसे, रोज स्वप्नात तुला रे येड्या दारू दिशे. आहे की नाही? म्हणून दारूच्या मागं न लागता आपल्या कुटुंबाचा, प्रपंचाचा व्यवस्थितपणे आपला संसार चालला पाहिजे. अशा पद्धतीने दारू जर आपल्याला घातक आहे तर ते घातक वस्तू आपल्या दूरच ठेवली पाहिजे, असा ह्या नाटिकेतून बोध द्यायचा होता. धन्यवाद.